फिर्यादीचे नाव राहुल श्रीनिवास मॅकम, वय चोवीस वर्षे, राहणार सतरा पन्नास दत्तनगर, सोलापूर. गेला माल पंचवीस हजार रुपयेची काळ्या रंगाची, त्यावर करड्या रंगाची पट्टे असलेली Hero M H Deluxe motorcycle. यात हकीकत अशी की यातील फिर्यादीच्या ताब्यातील मोटारसायकल क्रमांक एम एच तेरा ई एच तेहतीस पंचेचाळीस ही वरील ठिकाणी हँडल लॉक करून ठेवली असता कुणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या संमतीशिवाय वरील वर्णनाची व किमतीची मोटारसायकल ही मुद्दाम लबाडूने ही मुद्दाम लबाडीने चोरून नेली आहे. म्हणून याचा तपास एम I D C police ठाण्याचे पोलीस हेडकॉन्स्टेबल पाटील हे करीत आहे.